आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा वायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60% सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10%पासून ते 60% बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी tejswini magdum. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील पाणंद रस्ते संदर्भात वारंवार लेखी, तोंडी निवेदने देऊन व वेगवेगळी आंदोलने करूनही महानगरपालिका प्रशासन दखल घेत नसल्यामुळे सोमवारपासून स्वाभिमानी शेतकरी संघटना व स्वाभिमानी पक्ष यांच्या वतीने महात्मा गांधी पुतळा चौक येथे आमरण उपोषण सुरू करण्यात आलं आहे. सोमवारपासून हे उपोषण सुरू केलं आहे. लोकप्रतिनिधी आणि महापालिका प्रशासनाने तातडीने तोडगा काढावा. इचलकरंजी शहरात शेतकरी संघटनेच्या वतीने अनेक वर्षांपासून महानगरपालिका हद्दीतील पाणंद रस्ते करण्याबाबत वारंवार मागणी करण्यात येत होती. या संदर्भात बिरनाळे पाणंद, ढोले पाणंद, देवमोरे पाणंद, दिवटे पाणंद, कणसेमाने पाणंद यासह विविध 11 पाणंद रस्त्यांसाठी महापालिकेकडून 16 कोटी 21 लाख रुपये खर्चाचे एस्टिमेट तयार करण्यात आले. त्याचबरोबर आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रयत्नातून शासनाने 28 कोटी रुपये मंजूर केले आहेत. सदरचे पाणंद रस्ते तातडीने करावेत या संदर्भात प्रशासनाला निवेदनही देण्यात आले. प्रशासनाने या प्रश्नाची दखल न घेतल्याने शेतकरी संघटनेच्या वतीने नदीवेस येथे रास्ता रोकोही करण्यात आला होता. त्यानंतरही प्रशासनाकडून दुर्लक्ष केलं गेल्याने सोमवारपासून महात्मा गांधी पुतळा परिसरात शेतकरी संघटनेचे सतीश मगदूम यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. दिवसभरात अण्णासाहेब शहापुरे, बसगोंडा बिरादार, कुबेर बेडक्याळे, भीमगोंडा पाटील यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी लाक्षणिक उपोषणाला उपस्थित होते.
इचलकरंजी शहरातील पाणंद रस्ते मजबूतीकरण व काँक्रीटीकरण व्हावे यासाठी आम्ही आमरण उपोषण करत आहे. या अगोदर आम्ही वेळोवेळी नगरपालिकेला किंवा संबंधित अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केलेला आहे, तरी देखील त्यांच्याकडून काही कारवाई होत नाही आहे. फंड नगरपालिका काउन्सिलमध्ये ठराव होऊन देखील रस्त्याचे कामं केली जात नाही. आणि गेल्या वर्षी फंड मंजूर झाले 25 कोटी 30 कोटी म्हणून पेपरला जाहिरात होते, सत्कार होते, सगळं होते. मग रस्ते का होत नाही, फंड कुठे गेला, हे प्रश्न तसाच राहतो. मग आता रस्त्याचे मजबूतीकरण काँक्रीटीकरण झाल्याशिवाय, ठोस निर्णय झाल्याशिवाय आम्ही आमरण बंद करत नाही.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. Seva Sadan health hospital, Niramay road, Bohra market, Ichalkaranji. Phone number 7276748003.